साठी गणेश शिंदे लाईव्ह येत आहे. आज रोजी आपण पाहू शकता, विचार उद्याचा, ओबीसीच्या भविष्याचा, तुमच्या आमच्या अस्तित्वाचा या टॅगलाईन खाली ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात आज रोजी बीड शहरामध्ये भव्य असा एल्गार मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी दहा लाखाच्या वर ओबीसी बांधव उपस्थित राहणार असल्याचे आयोजकांकडून बोलले जात आहे. तरीही मंत्री छगन भुजबळ हे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असून कालपासून मराठा समाज बांधवांच्या वतीने त्यांनी राजीनामा द्यावा आणि नंतर सभा मेळावे घ्यावे असे बोलले जात आहे. तरी आज मंत्री छगन भुजबळ हे काय बोलणार याकडे सर्व बीड जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष लागले असून किमान दहा ते बारा लाख लोकांची इथं आसन व्यवस्था केल्याचे बोलले जात असून मोठ्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव उपस्थित राहणार असल्याचे सांगितले जात आहे. नाही म्हटलं तरी येणाऱ्या काळामध्ये एक वेगळीच दिशा ह्या राजकीय पटलावर पाहावयास मिळणार मिळणार आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेचे मतदान हे अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपलेले असताना ओबीसी मराठा समाजामध्ये हा वाद लावण्यात आला आहे का लागलेला आहे हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. न्यूज ट्वेंटी थ्री मराठीसाठी गणेश शिंदे, बीड.